Today we are very much grateful to Honorable respected uh, Dveta Didi Bhupesh Bhai Patel ma'am, uh, as she has uh, initiated uh, uh, natural and organic farming in rural areas. But uh, uh, she has encouraged uh, citi- uh, citizens from Shirpur also that they should grow organic vegetables and organic uh, plants uh, in their surrounding. And today, uh, respected M L A sir has visited our home, and they had uh, they had encouraged us and guided us how to uh, grow organic farms in our surrounding and backyard. So, and uh, M M C, M P C T and Astitva Foundation has guided, guided us how to grow the plants, and they have provided us near about twenty, uh, twenty to twenty-two types of seeds. So, uh, the, those seeds could be planted in surrounding and backyard, and this organization has guided us, uh, ve-, very clearly about how to grow that, uh, plants. And we are very much grateful to uh, uh, respected Divya ma'am, uh, Diveta ma'am, and, uh, M L A sir, as they have visited us. And I am very much grateful and thank you. And I wish that all the ladies, uh, from the surrounding should encourage themselves to grow such organic farms in their surrounding. Thank you.
कारले
पालकचं मोठं बी हे कारले.
बी असते ते.
आता ओढत.
वहिनी, तुम्हाला इंग्लिशमध्ये एक बाईट द्यायची फक्त.
आपले देता दिदीने जे उपक्रम राबवलेला आहे, तर आपल्या ग्रामीण भागामध्ये सेंद्रिय भाजीपाला मिळाला पाहिजे म्हणून महागंगा परसबाग राबवत आहे. ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये त्यांनी केलेलं होतं आणि ग्रामीण भागामध्ये जे सेंद्रिय भाजीपाला ते त्यांना मिळाला, तो भाजीपाला आपल्या शिरपूर शहरामध्ये सुद्धा लोकांना मिळाला पाहिजे म्हणून देता दिदीने शहरामध्ये सुद्धा परसबाग लावण्याची सुरुवात केलेली आहे. आपल्या शहरी भागामध्ये सुद्धा सेंद्रिय भाजीपाला आपल्या शहरी भागामधल्या लोकांना मिळणार आहे. त्यामुळे देता दिदीचा जो विचार आहे तो विचार सगळ्या लोकांनी अंमलात आणलं पाहिजे. सगळ्या लोकांनी भाजीपाला लावला पाहिजे आणि सेंद्रिय भाजीपाला खाल्ला पाहिजे. या दृष्टिकोनातून द्वेता दिदीने आपल्या तालुक्यामध्ये दोन तीन वर्षामध्ये आदिवासी भा भागामध्ये सुरुवात केली. आदिवासी भागामध्ये त्या लोकांनी सेंद्रिय भाजीपाल्याचा उपयोग घेतला. आता द्वेता दिदी शहरामध्ये, शिरपूर शहरामध्ये सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर आज मी शहरामध्ये आपल्या विद्याविहार कॉलनीमध्ये सुरुवात केलेली आहे. माझ्या हातून ते बियाणं लावलेलं आहे आणि निश्चित या शहरामध्ये सगळे शहरवासी सेंद्रिय भाजीपाल्याचा उपयोग घेतील असं मला वाटतं आहे. मी आवाहन करतो शहरवासियांना की सगळ्यांनी हे परसबाग लावावे आणि देता दिदींचं जे उपक्रमण आहे ते आपल्या सेंद्रिय भाजीपाल्यामध्ये सगळ्यांना उपयोग होईल असं मला वाटतं आहे. मी देता देता दिदींना शुभेच्छा देतो की असंच आपण तालुक्यामध्ये लोकांमध्ये सेवा देत राहावं आणि लोकांना सेंद्रिय भाजीपाला मिळावं असं मी स्वच्छ शुभेच्छा देतो. धन्यवाद.